दादा, एक चांगलं पेन द्या ना मला.
हा.
हे का ना दादा, हा दहावाला आहे, हा पंधरावाला आहे, हा वीसवाला आहे. चांगले पेन आहे ते पण.
ए, असले दहा पंधरा काय, ब्रँडेड पेन वापरतो मी. दीडशे वाला पार्कर दे मला. भाऊ, आपल्याला सगळं ब्रँडेडच लागतं.
बरोबर आहे, चल.
हम्म, भूक लागली आहे, चल ना जा कुठंतरी खायला जाऊ आपण.
भाऊ हा. अरे तिथं कॉर्नरला आहे ना टपरीवर असला भारी वडापाव भेटतो ना, एक नंबर क्वालिटी. चल.
अरे काय बोलतो, याडा बेडा झाला काय?
हा?
कुठं स्टॉल वर खातो वडापाव बिडापावर? भाऊ, K F C, Burger King, Domino's अशा ठिकाणीच मी खातो भाऊ. एकदम ब्रँडेड खायचं खायचं तर काय. चल तिकडे, मी चारतो तुला.
चल बाबा. अरे
आईला पोट तर भरलं बाबा. केस लय वाढले तर कटिंग करायची होती.
अरे आहे ना इथं, चल ना मग कटिंग.
अरे याडा बेडा झाला का भाऊ? आपण कटिंग आहे ना फक्त हबीब, the master espresso असल्या भारी भारी एसी मध्ये कटिंग करतो भाऊ. तिथं कटिंग पाचशे सहाशे ला आहे, माहितीये का? हे असे शंभर दीडशे मध्ये काय करतो? काय जरा ब्रँडेड राहायला शिक, जरा ब्रँडेड विचार.
अरे तुझं तर डेंजर आहे नुसतं ब्रँड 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 तुझं. ए भाऊ, पंधरा तारखेला सुट्टी भेटली ना तुला ऑफिस मधनं?
हा, आहे ना, वोटिंगची सुट्टी आहे की.
हा, वोटिंग कर बरं का, विचार करून वोटिंग कर.
ए भाऊ, मी सकाळी लवकर जाणार, आब्बा डब्बा जब्बा चार बटणं कुठली बी दाबून जाणार मस्त फॅमिलीला घेऊन फिरायला.
अरे तू येडा बिडा आहे का रे तू? तुला डोकं आहे का जरा? अरे मला एक सांग कृष्णा, तू साधा पेन घ्यायचा असेल तर ब्रँड बघतोय, एवढं चोखंदळपणाने पारखून घेतोय वस्तू. कटिंग बी करायची तर तू म्हणतो ब्रँडेड पाहिजे, एकदम चांगल्या ठिकाणी जायला पाहिजे. आणि मतदानासारख्या अधिकाराला तू हलक्यात घेतोय. सहज आपलं वा- जा- दाबून जातो निघून बोले सुट्टी मानवायला, हे चुकीचं आहे. मतदान हा लोकशाहीने दिलेला तुम्हाला अधिकार आहे आणि तो चांगल्या प्रकारे बजवायचं तुमचा कर्तव्य आहे.